अमरावतीमधून महत्त्वाची बातमी समोर येते. अमरावतीमधील जुन्या एमआयडीसी मध्ये अग्नितांडव दिसून आला. राम कंपनी ऑइल रिफायनरीला आग लागलेली आहे. अमरावती बडनेरा मार्गावरील जुन्या एमआयडीसीतील राम इंडस्ट्रीज या ऑइल रिफायनरीला आग लागली आहे. पहाटे सहा वाजताच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती आहे. अग्निशमन दलाचे सहा बंब आतापर्यंत घटनास्थळी रवाना झालेले आहेत. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, मोठा अग्नितांडव इथे आपल्याला पाहायला मिळतोय. एका ऑइल रिफायनरीला आग लागलेली आहे. काय अधिकची माहिती आहे? सध्या काय परिस्थिती आहे तिथली?
जान्हवी, खरं तर अमरावती च्या बडनेरा रोडवर एमआयडीसी आहे, जुनी एमआयडीसी आहे आणि या एमआयडीसी मध्ये राम इंडस्ट्रीज ही ऑइल रिफायनरी कंपनी होती. या कंपनीमध्ये सकाळच्या दरम्यान आग लागली. नेमकं आग ही कशाने लागली अद्याप त्याचा अंदाज जो आहे तो माहिती पडला नाही. त्याचा त्याचा शोध जो आहे सुरू आहे. मात्र आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाचे मोठ्या प्रमाणात प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. अजूनही आग जी आहे ते आटोक्यात आली नाही. आता पण जवळपास सात ते आठ बंब जे आहे या ठिकाणी लागले. मात्र अजूनही आग जी आटोक्यात आटोक्यात आली नाही. अग्निशामक दलाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस देखील घटनास्थळी पोहोचले आहेत आणि या आगीमुळे संपूर्ण या एमआयडीसी परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्राथमिक अंदाज जर सांगितलं तर आग कुठेतरी शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मात्र तशी तशी हमी जी आहे ती अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून मिळत नाही. आग आटोक्यात आटोक्यात अजून अग्निशामक दलाचे जे कर्मचारी ते या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. जान्हवी,
जी जी मात्र सुरेंद्र, यामध्ये जीवितहानी वगैरे काही झाली आहे का? या संदर्भात काही माहिती मिळते?
जीवितहानी तर या ठिकाणी काही झाली, कारण की सकाळच्या दरम्यान या ही आग लागली होती, त्यामुळे त्यामुळे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी कर्मचारी जे आहे ते कामाला नव्हतेच. मात्र रात्रीच्या वेळी जे शिफ्टिंगला होते तेच आग लागता शॉक बाहेर निघाले. अगदी मोजके कर्मचारी या ठिकाणी होते, त्यामुळे जीवितहानी या ठिकाणी कुठल्याही प्रकार झाली. मात्र हानी जी आहे कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालं आहे.
जी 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 सुरेंद्र, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.
जान्हवी.